I N S विक्रांतवर नौसैनिकांसोबत पंतप्रधानांनी साजरी केली दिवाळी. नौसैनिकांना संबोधित करताना देशाचं सैन्य सामर्थ्य पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. देशाच्या सर्व सुरक्षा दलांमधील अतुलनीय समन्वयानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला तात्काळ गुडघे टेकावे लागले असं सांगत पंतप्रधानांनी केला सर्व सैन्य दलांचा गौरव. भारताला जगात आघाडीचा संरक्षण निर्यातदार बनवण्याचं ध्येय. भारताचं विज्ञान, समृद्धी आणि सामर्थ्य मानवतेची सेवा आणि संरक्षणासाठी असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. दिव्यांचा सण दीपावलीनिमित्त सर्वत्र उत्साह. आज नरक चतुर्दशी, घरोघरी अभ्यंग स्नानाचा सोहळा, सीमेवरही जवानांमध्ये होते आहे दिवाळी साजरी. दिवाळीनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. स्वदेशी उत्पादनं खरेदी करून सण साजरा करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस मसुद्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील सल्लागार समितीची मान्यता. महाराष्ट्राचं हे व्हिजन डॉक्युमेंट साकारणार विकसित भारताचं स्वप्न, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. विविध आरोग्य योजनांचा समन्वय साधण्यासाठी आणि सर्व आरोग्यविषयक योजनांची अंमलबजावणी एकाच छताखाली प्रभावीपणे करण्यासाठी राज्यात स्थापन करण्यात येणार वॉर रूम. आणि राज्याचे माजी मंत्री, माजी खासदार आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते महादेव शिवणकर यांचं आज गोंदियात वार्धक्यानं निधन.